नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
हिंदू मुस्लिम ऐक्य व एकतेचे प्रतीक, सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेले पवित्र देवस्थान हजरत राजा बाग सवारवली यांच्या उर्सानिमित्त ढोरकीन गाव तालुका पैठण येथे गावात मान असलेले भुजबळ यांच्या हस्ते पवित्र गंगाजळ आणून गावातील सरपंच, उपसरपंच, संपूर्ण ग्रामपंचायत, ग्रामसेवक, समस्त हिंदू मुस्लिम गावकरी यांनी M I D C police स्टेशनचे पी आय माननीय जगदाळे साहेब यांच्यासहित देवाला स्नान घातले. त्यानंतर उर्स व यात्रेची सुरुवात झाली.
या राजा बागस्वार उरूस जो आहे सालाप्रथाप्रमाणे दर गुढीपाडव्याच्या नंतर पहिल्या गुरुवारी आपण राजा बागस्वार उरूसचा दर्गा जे आहे आपण उरूस साजरा करतो. गुढीपाडव्यानिमित्त तसंच रामनवमीनिमित्त तसंच ईद निमित्त सर्व उरूस कमिटीच्या वतीनं सर्वांचं हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा. राजा बागस्वार उरूसची परंपरा जी आहे मागच्या दीडशे ते दोनशे वर्षापासून परंपरा त्या ठिकाणी चालू आहे. ह्या राजा बागस्वारची कथा थोडक्यात अशी की एक राजा आणि बक्षा नावाचे दोन तरुण मुलं होते, ते वाघावर बसून या ठिकाणी लुप्त त्या ठिकाणी झालेले आहेत, अदृश्य झालेले आहेत. तेव्हापासून जे आहे तर मागच्या दीडशे दोनशे वर्षापासून हे राजा बागस्वार दर दर्ग्याचं उरूस हे गावकरी त्या ठिकाणी मानवत असतात. सर्व गावकरी जे आहेत, तरुण मंडळी असो, सर्व लहान लहान मुलं असो किंवा मोठे तरुण मंडळी असो, सर्वजण जवळजवळ सर्व जाती धर्मातील हिंदू, मराठा, माळी समाज, सगळ्या मुस्लिम समाज, सगळ्या समाजातील लोक मिळून कावडीला त्या ठिकाणी जात असतात. सगळे जवळजवळ हजार ते दीड हजार कावडी ह्या ढोरकीन गावामधून गंगा, आपली पैठणची जी गंगा आहे त्या गंगेतून त्या ठिकाणी पाणी डोक्यावर घेऊन येतात, कावडी घेऊन येतात आणि दर्ग्याचं त्या ठिकाणी स्नान करतात. अशा प्रकारे जे आहे तर ह्या कावडीचं कार्यक्रम त्या ठिकाणी चालू असतो. संध्याकाळी संदल आणि दुसऱ्या दिवशी छबिना आणि त्यानंतर जे आहे तर शुक्रवारी आपल्याकडं मोठा कुस्ती आखाडा, जे आपल्या महाराष्ट्रामध्ये नामवंत अशी कुस्ती आखाड्याची परंपरा त्या ठिकाणी चालू असती. तर शेवटचा बक्षीस जे आहे पंचवीस रुपयापासून तर पंचवीस हजारापर्यंत या ठिकाणी पस कुस्त्यांचं इनाम ठेवलेलं आहे. मोठमोठे मल्ल जे आहेत तर लांब लांबून सोलापूर, बीड, उस्मानाबाद, पुऱ्या महाराष्ट्रातून या ठिकाणी आखाड्यामध्ये कुस्तीचा सहभाग घेत असतात. तरी जे कोणी मल्ल असतील त्यांनी या कुस्ती आखाड्यासाठी चार चार दोन हजार पंचवीस रोजी आखाड्याच्या दिवशी कुस्त्यांमध्ये सहभाग घ्यावा अशी सगळ्यांना विनंती आहे. अशा प्रकारे जे आहे हा राजा बागस्वार उरूस सालाप्रथाप्रमाणे ह दरवर्षी सर्व जाती धर्मातील लोक मिळून, गावातील सर्व धर्मातील लोक मिळून हा साजरा करीत असतात. हे असं दर्गा आहे का इथं जी आपल्या मनातली इच्छा जो कोणी काही प्रकट करतो, जी काही इच्छा मानतो, त्यांची इच्छा पूर्ण करायचं काम हे राजा बागस्वार दर्गा त्या ठिकाणी करीत असतो. वेगवेगळे सगळे लोक ज्यांची इच्छा पूर्ण होतात ते त्यांचा नवस वगैरे ते या ठिकाणी फेडायला येत असतात. तरी सर्व भाविकांना ज्यांची काही मनातील इच्छा असेल, जी काही अपूर्ण इच्छा असेल तर राजा बागस्वार दर्गा ही आपली पूर्ण करू शकतो आणि त्यासाठी आपल्याला दर्शनाला यावं लागेल. आपलं घराणं जे आहे ह्या दर्ग्याला मानवायला पाहिजे की जी आपली इच्छा पूर्ण होऊ शकते. अशा प्रकारचा हा राजा बागस्वार उरूस दरवर्षी आपण बनवत असतो. धन्यवाद.